शिलाई बिझनेस सक्सेस होण्यासाठी काही टिप्स. टेलर व्हायचं आहे किंवा स्टिचिंगच्या बिझनेसमध्ये स्वतःचं असं काहीतरी करून दाखवायचं आहे, तर त्यासाठी मी तुम्हाला आज 5 पॉईंट सांगणार आहे. त्यावर तुम्ही बघा, तुम्हाला त्यानुसार जर तुम्ही केलं तर म्हणजे तुमचा पण स्टिचिंग बिझनेस सक्सेस होईल. स्टिचिंगमध्ये कसं असतं, पहिलं म्हणजे आपल्या जे आपण जे स्टिचिंग करतो त्याला परफेक्शन आलं पाहिजे, म्हणजे पूर्ण फिनिशिंग आणि पूर्ण व्यवस्थित आलं पाहिजे. आपल्याला प्रत्येक टॉपिकचं विश्लेषण माहिती पाहिजे, प्रत्येक टॉपिक बॉडीचं स्ट्रक्चर माहिती पाहिजे, आपण कसं कुठल्या मापाचं शिवू शकतो. कधी कधी कसं असतं, 38 साईजचे एकसारखेच माप असतात, पण त्यांचा पूर्ण फिगर वेगळं असतं. तसं 36 साईजचं पण असतं, तसंच 32 साईजचं पण असतं, का त्यांचे पूर्ण स्ट्रक्चर वेगळं असतं. मग त्यानुसार आपल्याला त्यामध्ये बदल करता आला पाहिजे. आता भरपूर लेडीज कसं करतात, पॅटर्न घेतात, पण पॅटर्ननुसार पण त्यांना चेंजेस वगैरे करता येत नाही. तर ते चेंजेस कसे करायचे यासाठी आता सध्या यूट्यूबवर किंवा ऑनलाईन भरपूर क्लासेस मिळतात. ज्या लेडीजला घराच्या बाहेर जाऊन क्लासेस करता येत नाही, तर त्या यामध्ये भरपूर क्लासेस करू शकताय. तर हा झाला पहिला पॉईंट की तुम्ही सिलाईमध्ये परफेक्शन आलं पाहिजे. तुमच्या प्रत्येक गोष्ट तुम्हाला माहिती पाहिजे. ब्लाऊजचा म्हणजे कुठला पार्ट, गळ्याचं किती असतं, आर्महोलचं किती असतं, बस्ट पॉईंट काय असतो, कंबर फिटिंग काय असते, हे पूर्ण टोटल स्ट्रक्चर तुमच्यासमोर पाहिजे. त्यावेळेस तुम्ही सिलाईमध्ये व्यवस्थित परफेक्शन आणू शकता. आता मी यूट्यूब चॅनल स्टार्ट केलं होतं त्यावेळेस माझ्या एवढी ब्लाऊजमध्ये फिनिशिंग नव्हती. तुम्ही पहिले माझे व्हिडिओ पाहू शकता. पण मध्ये मी वेळ घेतला, थोडासा ब्रेक घेतला, आपलं नेमकं चुकतंय काय आणि आपण करायला काय पाहिजे, तर या हिशोबाने मी थोडासा अभ्यास करून, थोडेसे क्लासेस करून मग आता पूर्ण यामध्ये उतरले की यूट्यूबमध्ये आणि शिलाई कोर्समध्ये. तर आपल्याकडं कस्टमर येत नाहीत, कारण कसं आपलं परफेक्शन तसं दिसत नाही. आपण किती जरी म्हटलं दुसऱ्यापेक्षा आपण शिलाई कमी घेणार, तरी आपल्याकडे लेडीज येत नाहीत. कारण काय येत नाही, आपल्याकडं फिनिशिंग येत नाही. आपण कमी शिलाई घेतो, पहिलं ब्लाऊज एकदम उत्साहाच्या भरात घाईघाई शिवून देतो, मग तरी पण ते मग लेडीजला आवडत नाही ना, मग त्यामुळे ते रिपीट आपल्याकडं येत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे उधारी करायची नाही. उधारी केली का भरपूर लेडीज कशा असतात, कमी शिलाई घेते, उधारी आहे म्हणून आपल्याकडे येतात, आणि दुसऱ्या वेळेस ब्लाऊज शिवायला टाकायचं, मग उधारी असल्यामुळं ते आपल्याकडे पुन्हा येत नाही. त्यामुळे थोडी शिलाई कमी जरी घेतली तुम्ही तरी परवडेल, पण प्रत्येक गोष्ट ही कॅशने करा. आणि त्यानंतर काय, आपलं क्वालिटी, आपलं जे सामान वापरतोय आपण ते बाकीच्यांपेक्षा क्वालिटी वापरा. थोडासा आपल्याला नफा कमी असू द्या, मेन म्हणजे कसं अस्तर व्यवस्थित वापरा तुम्ही, त्यामध्ये लेस जी वापरायची ती ब्रँडेड वापरा आणि व्यवस्थित वापरा, कॅनव्हास व्यवस्थित वापरा. आणि थोडीशी शिलाई जास्त घेऊन तुम्ही लायक्रा पेस्टिंग जरी वापरली तरी पण चालेल. तर लायक्रा पेस्टिंग कुठे भेटते आणि ती कशी वापरायची त्याच्यासाठी मागचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकताय. तर या पद्धतीने, आणि दोरा पण व्यवस्थित वापरायचा, परफेक्ट एकदम मॅचिंग दोरा वापरायचा.
आणि तो पण क्वालिटीचाच वापरायचा. त्यामुळे काय होतं मग आपली क्वालिटी आहे ही व्यवस्थित दिसते, बाकीच्यांपेक्षा वेगळी दिसते. कारण आता कसं आहे, घरोघर टेलर झालेले आहेत. भरपूर लेडीजला कसं बाहेर जाऊन काम करायचं कंटाळा येतो किंवा बाहेर जाता येत नाही काम करायला, त्यामुळे ते ब्लाऊज शिवतात. मग आपल्याकडे कस्टमर कसं येणार, तर आपण सगळ्यापेक्षा काहीतरी युनिक, तिसरी गोष्ट कोणती युनिक पाहिजे आपल्यात काहीतरी. म्हणजे आता कसं आपण गावात जरी राहतो किंवा शहरात राहतोय तर नेमके लोकांचा मेंटॅलिटीचा अभ्यास करायचा की यांना नेमके कुठल्या पद्धतीचे ब्लाऊज आवडतील. जरी साडी असली तर त्या साडीमध्ये आपण कसं ब्लाऊज घेऊ शकतोय. आता आपला नेक्स्ट व्हिडिओ असणार आहे ही साडी बघा. आता ही माझीच साडी आहे, पूर्ण प्रिंटेड साडी आहे. आता यामध्ये कसं आहे, ग्रीन कलरची बॉर्डर आलेली पहा आणि साडीचा ब्लाऊज पीस हा आहे साडीचा ब्लाऊज पीस. तर यामध्ये मी खूप चेंजेस करून असं सुंदर असं ब्लाऊज बनवणार आहे, तर त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी मी हा सिल्कचा कपडा घेतला ग्रीन कलरचा, जसा साडीमध्ये आहे बॉर्डर आहे तशीच. तर ह्या दोन्हीची मिळून कॉम्बिनेशनचे आपण डिझाईन बनवणार आहे. तर तुम्ही असं काहीतरी युनिक स्वतःचं डिझाईन बनवा आणि मग त्याच्यानुसार तुमच्याकडे कस्टमर येतील. जे सगळे शिवतात आपण ते नाही शिवायचं, त्यांच्यापेक्षा काहीतरी वेगळं काहीतरी एखादा पॉईंट का होईना आपली ओळख सांगणारा त्यामध्ये असावा. त्यानंतर फिटिंग आणि फिनिशिंग, तुम्ही ब्लाऊजला प्रत्येक ठिकाणी प्रेस मारा. आता माझ्या अंगातलं ब्लाऊज पण आहे, आता बोटनेकचंच आहे, म्हणजे प्रिन्स कट आहे आणि पाठीमागच्या बाजूने अशी डिझाईन दिलेली आहे. तर हे पूर्ण फिनिशिंगमध्ये आपण जर दिलं तर आपल्याकडे कस्टमर काय येणार नाही. आणि आता मी गावात राहते, म्हणजे खूप मोठं असं शहर नाही आमचं, बाहेर जाऊन घरातूनच काम करते मी. माझ्याकडं समजा 1-2 येतील किंवा 10-12 येतील, काय येतील तेवढे कस्टमर, मी तेवढेच मोजकेच कस्टमर घेते आणि मी स्वतः एकदा व्यवस्थित ब्लाऊज घालते. आपण स्वतः जर परफेक्शनमध्ये असलो, आपण स्वतः जर फिटिंग आणि फिनिशिंग व्यवस्थित असली तर आपण बाहेर जातोच ना, बाजारात जातो किंवा बाहेर काही खरेदी करायला जातो, मुलांच्या शाळेत जातो, त्या ठिकाणी आपली न सांगता पब्लिसिटी होती की हे खूप छान शिवतात आणि मग आपल्याला स्वतःहून विचारतात तुम्ही शिवतात का. तर आता हे झालं. आणि आता ते पाचवा पॉईंट आहे पब्लिसिटी. तर पब्लिसिटी कशी करायची, आपण जे अंगावर ब्लाऊज घालणार किंवा आपण एखाद्याचं जे व्यवस्थित फिटिंग फिनिशिंग आणि म्हणजे सगळे आत्ता मी आत्ता तुम्हाला जेवढे पॉईंट सांगितले का त्यानुसार ज्यावेळेस आपण व्यवस्थित पूर्ण ब्लाऊज शिवून देऊ, त्याची फिटिंग आणि फिनिशिंग व्यवस्थित देऊ, जेव्हा ब्लाऊज समोर गिरायकाच्या ठेवलं का त्यांना ते ब्लाऊजच आवडलं पाहिजे, या पद्धतीने ब्लाऊज शिवून द्यायचं. त्यासाठी काय करायचं असतं, मेन तुम्ही ब्लाऊजचे प्रत्येक पॉईंट क्लिअर करा. मी तुमच्यासोबत आर्महोलचा पॉईंट क्लिअर केलेला आहे, शोल्डरचा आणि या ठिकाणी फ्रंट क्रॉसचा. आता फ्रंट क्रॉस आहे तसं बॅक क्रॉस पण आहे. आपण शोल्डर जरी किती मोठी घेतली आणि फ्रंट क्रॉस आणि बॅक क्रॉस जर व्यवस्थित घेतला तर आपलं शोल्डर कितीही रुंद गळा टाका तुम्ही, 4चा टाकला आणि 5चा जरी टाकला तरी आपण 4.5पर्यंत गळा रुंदी टाकतो, तर 4.5चं जरी टाकला तरी आपलं शोल्डर उतरत नाही. त्यामुळे ब्लाऊजमध्ये परफेक्ट तुम्ही एकदा व्यवस्थित एखादा कोर्स करून घ्या, ऑनलाईन असो किंवा यूट्यूबवर पण भरपूर आहेत. पण यूट्यूबवर कसं होतं नेमकं डिटेल पॉईंट ना पॉईंट सांगितलं जात नाही. त्यामुळे मी पण तुम्हाला बहुतेक मी जेवढं शिकले तेवढं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतेच आहे प्रत्येक पॉईंट. पण समजा तुम्ही एखादा कोर्स केला त्यामध्ये डिटेल्समध्ये तुम्हाला शिकवलं जातं. त्यानंतर आता मी तुम्हाला सांगितलं क्वालिटी व्यवस्थित द्या, त्यानंतर काहीतरी वेगळं शिवून पहा, त्यानंतर फिटिंग आणि फिनिशिंग आणि त्यानंतर पब्लिसिटी, असे मी तुम्हाला 5 पॉईंट सांगितलेत. यावरून तुम्ही ब्लाऊज तुम्हाला परफेक्ट एकदम जमेल आणि कस्टमर तुमच्याकडे नक्की अट्रॅक्ट होतील. आणि मी पण ही नवीनच सुरुवात केलेली आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात यावर थोडंसं म्हणजे मला एखादं कमेंट करत जा की मला म्हणजे तुम्हाला आणखी काय हवं आहे, म्हणजे मला पण म्हणजे जे आपल्याला व्हिडिओ करायचे त्याच्यासाठी आयडिया मिळत जाईल. आणि तुम्हाला जर कोर्स करून जर यूट्यूब चॅनल वगैरे सुरुवात करायची असेल तर तुम्ही नक्की मला कमेंट करून विचारू शकता. मी नक्की 1-2 व्हिडिओ त्याविषयी टाकेल तुम्हाला, कारण सुरुवात ही कधी पण शून्यापासूनच होत असते आणि ज्या आकड्यासमोर शून्य लावले जातात तो आकडा नेहमीच मोठा होत जातो. तेव्हा कधी पण स्वतःला शून्य जरी समजलं तरी कमी समजू नका. धन्यवाद.